जालन्यातील अंतरवाली सराटी येथे मराठी आंदोलकांवर पोलिसांनी अमानुष लाठीमार केल्यानंतर राज्यभरात तीव्र पडसाद उमटू लागलेले आहेत. या आंदोलनाचा चेहरा बनलेले नाव म्हणजे मनोज रावसाहेब जरांगे पाटील. मराठा आंदोलनासाठी स्वतःची शेतजमीन विकलेले जरांगे पाटील मराठी आंदोलनातील प्रमुख नेतृत्व म्हणून पुढे आले आहेत. जरांगे पाटील यांची आर्थिक स्थिती तशी सर्वसामान्यच आहे. शिक्षण म्हणाल तर 12वी पास. हॉटेलमध्ये काम करत करत त्यांनी समाजकार्यात स्वतःला झोकून दिला. जरांगे पाटील यांचं मूळ गाव बीड जिल्ह्यातील मातोरी, तालुका शिरूर, पण नंतर ते जालन्यातील अंकुशनगर, तालुका अंबड येथे स्थायिक झाले. पूर्णवेळ मराठा समाजासाठी कार्यरत जरांगे पाटील यांच्या कुटुंबात पत्नी, 4 मुले, 3 भाऊ आणि आई वडील आहेत. त्यांची एकूण 4 एकर जमीन होती. यातील 2 एकर जमीन त्यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी विकली. शुभा संघटनेचा विस्तार त्यांनी केला. जरांगे पाटील हे बघता बघता मराठी समाजाचा आक्रमक चेहरा म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांना जालना युवक काँग्रेसचं जिल्हाध्यक्षपद देण्यात आलं. या पदाला त्यांनी योग्य न्याय दिला. पण 2003ला जेव्हा जेम्स लेन प्रकरणात वाद पेटला तेव्हा पक्षाशी मतभेद झाले. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कोणतीही तडजोड होणार नाही अशी भूमिका घेत त्यांनी पदाचा राजीनामा दिला. त्यांनी 2021 11ला शुभा संघटनेची स्थापना केली. या संघटनेचा मराठवाड्यात विस्तार केला. 2014ला शिवबा संघटनेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आरक्षणाच्या मागणीसाठी विशाल मोर्चा काढला. 2016 साली जरांगे पाटील पुन्हा चर्चेत आले. त्यांनी बीड येथील नागनारायणगडावर 500 फूट मोठ्या भगव्या ध्वजाची उभारणा केली. या समारंभाला विविध मठाधिपती आणि संत उपस्थित होते. कोपर्डीतील आरोपींना मारहाण, कोपर्डी प्रकरणातील आरोपींना फाशी झाली पाहिजे यासाठी त्यांनी मोठं आंदोलन उभारलं. या प्रकरणातील आरोपींना न्यायालयाबाहेर मारहाण झाली ती जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी केली अशी गोष्ट होती. यात बाबूराव वालेकर, राजेंद्र जराड, अमोल कोल्हे, गणेश कोल्हे या 4 युवकांना 2 वर्षाची शिक्षा झाली होती. 2021ला जरांगे पाटील यांनी साष्ट पिंपळगाव येथे 90 दिवस ठिय्या आंदोलन केलं आणि 6 दिवस उपोषण केलं. विविध मागण्या मान्य झाल्यानंतरच त्यांनी 90व्या दिवशी आंदोलन स्थगित केलं. 2021 तालुक्यातील गोरीगंधरी येथे मोठे आंदोलन झाले. यातून मराठी आंदोलनात शहीद झालेल्या आंदोलकांच्या वारसांना शासकीय मदत मिळवून देण्यात ते यशस्वी झाले. 2022ला अंबड तालुक्यातील भांबोरी येथे प्रदीर्घ आंदोलन त्यांनी केलं. 2023मध्ये त्यांनी अंबडमध्ये मोठं आंदोलन केलं. पैठण फाटा येथे जनाक्रोश काही दिवसांपूर्वी आरक्षणाच्या मागणीसाठी जनाक्रोश मोर्चा काढला. यात काही लाख लोक सहभागी झाले होते. या सरकारकडून प्रतिसाद मिळाला नाही म्हणून अंतरवाली सराटी येथे बेमुदत उपोषण सुरू केले. दररोज हजारोच्या संख्येने लोक इथे येतात आणि लाठीमारानंतर आता मनोज जरांगे पाटील हे आंदोलकांचा एक प्रभावी चेहरा म्हणून समोर आलेले आहेत.